स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2मध्ये महायुतीच्या उमेदवारांना दिवसेंदिवस वाढता पाठिंबा मिळत असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येते. नुकत्याच पार पडलेल्या एका बैठकीमध्ये स्वर्गीय नितीन जांभळे यांचं अपूर्ण राहिलेलं विकासाचं स्वप्न पूर्ण करण्याचा ठाम निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी एकमतानं घेतला. शहापूर परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी नितीन जांभळे यांनी केलेली कामं आजवर कुणीही केली नसल्याचं मत यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं. नितीन दादांनी या परिसरासाठी जे योगदान दिलं ते अविस्मरणीय आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहोत, असा निर्धार बैठकीत व्यक्त करण्यात आला. दत्तनगर इथल्या महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळ, बाळासाहेब नार्वेकर, छावा ग्रुप, शिवगणेश मंडळ, नवशा मारुती भक्त मंडळ, हिंदुस्तान ग्रुप, श्रीराम प्रतिष्ठान, नवदुर्गा नवरात्र उत्सव मंडळ, कंजारभाट गणेशोत्सव मंडळ, आंदोलन ग्रुप या विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि युवक संघटनांनी प्रभाग क्रमांक 2 मधील महायुतीच्या सर्व उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलाय. प्रभागातील विकास कामांचा अनुभव, नागरिकांच्या समस्या समजून घेण्याची क्षमता आणि लोकहितासाठी खंबीरपणे उभं राहणारं नेतृत्व हीच महायुतीची खरी ताकद असल्याचं कार्यकर्त्यांचं मत आहे. हा अनुभव संपन्न नेतृत्वाचा पाठिंबा म्हणजे विकासाच्या लढ्याला मिळालेली मोठी ऊर्जा मानली जाते. दरम्यान प्रभाग क्रमांक 2 आणि 3 मध्ये नागरिकांनी स्वर्गीय नितीन जांभळे यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या कार्याची आठवण काढली. मतदानाची तारीख जसजशी जवळ येते तसतसा प्रचार अधिक जोमानं सुरू आहे. खासदार आणि आमदारांच्या जाहीर सभा मोठ्या प्रमाणात होत असून त्यामुळे महायुतीच्या बाजूनं वातावरण अधिक अनुकूल होत असल्याचं दिसून येत आहे. यासोबतच दत्तनगर कंजारभाट समाज, कृष्णनगर गोसावी समाज, अपक्ष उमेदवार इक्बाल कोठीवाले तसंच दत्तनगरमधील 11 गणपती मंडळांनीही महायुतीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिल्यानं प्रभाग क्रमांक 2 मध्ये महायुतीची स्थिती अधिक मजबूत होताना दिसत आहे.
कंजरभाट समाज सांस्कृतिक तरुण मंडळ दत्तनगर इचलकरंजी तसेच कंजरभाट समाज महिला मंडळ प्रभाग क्रमांक 2 मधील 4 उमेदवार हे तीन कमळ आणि एक घड्याळ यांना मी कंजरभाट समाजाचा प्रमुख म्हणून विवेकानंद मलके आज ठामपणे सांगतो की या चारही उमेदवारांना आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि येणाऱ्या 16 तारखेला पहिला गुलाल, या 15 तारखेला या चारही उमेदवारांना पहिला गुलाल कंजरभाट समाजाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही लावणार आहे, हा ठामपणे जाहीर करतो.